तर हाय मित्रांनो, मी किरण आले आणखीन एक नवीन ब्लॉग घेऊन तुमच्या भेटीला. आणि आज सुद्धा आमच्या इथे ना खूपच पूर आलेला आहे. मी त्या दिवशी सुद्धा ना आमच्या इथे खूपच पूर आला होता, त्याचा सुद्धा छोटासा ब्लॉग टाकला होता, पण तेव्हा काय मला असं तुम्हाला जास्त पुराचं पाणी दाखवता आलं नाही. पण आज आमच्या इथं ना जो पूर आलाय तो मी दाखवते, कारण का आता थोडंसं पाऊस थांबलाय, त्याच्यामुळे आम्ही टेरेसवरती आलोय आणि बघूयात चला तर किती पूर आलाय तुम्हाला सुद्धा दाखवते. तर मित्रांनो आता हे जे समोर दिसते ना ते आहे ओढा, म्हणजेच नाला. काही जण नाला म्हणतात, ओढा म्हणतात, पण एरवी जेव्हा पाणी नसतं ना तर एवढासच ओढा, म्हणजे एरवीच त्याच्यातून इकडच्या साईडनं तिकडे जाता येतं. पण आज पूर आला ना तर त्यांना इतकं असं रुद्रावक रूप केलं, नदीच झालेली आहे. आणि आपल्या बाजूला सुद्धा हे शेत आहे बघा, तर या शेतामध्ये सुद्धा इतकं पाणी आलं आहे, त्या शेतकऱ्याचं सगळं हे पिकाचं नुकसानच होणार, कारण का हे इतकं पाणी हे आणि चिबडी जमीन आहे, म्हणजे पाणी सगळं त्याच्यातच साठून राहतं, त्याच्यामुळं ते सुद्धा खराब होतं. आणि ही जी माणसं दिसतात ना ते तिथं काका ते, तर त्यांचं घर तर ओढ्याच्या बाजूलाच आहे आणि त्याच्यामुळं ते त्यांची वाळू वाहून जाते, म्हणून ते मला वाटतं ते फोडायलात ना रे, हां ते फोडून पाणी काढून द्यायलात, म्हणजे त्यांची वाळू जी आहे ते वाहून जाणार नाही.
हम्म.
आणि सगळेजण आता पाऊस थोडा थांबलाय त्याच्यामुळं पूर बघायला बाहेर आलेत, म्हणून आम्ही सुद्धा आलोय, कारण का त्या दिवशी पुराचं पाणी रात्री पाऊस पडला होता, त्याच्यामुळं आम्हाला काय वेळच भेटला नाही तेवढा की बाहेर येऊन बघायला. पण आता खूप म्हणजे खूपच पाणी झालंय. यश तिकडं बघ मम्मी, ते आंब्याचं झाड आहे बघ, ते तिकडं मोठं, ते आंबे पाडतात उन्हाळ्याचं, ते तर तिकडं बघा किती
मित्रांनो, तिकडून देखील पाणी व्हायला थोडं.
अरे हो रे.
ते तिकडं सुद्धा नदी आहे, म्हणजे काय आहे ते काय माहित आता. तर ना उन्हाळ्याचं आम्ही जिथं गाडी लावतो, म्हणजे समोर फ्री स्पेस आहे आमच्या इथल्या कॉलनीचा, तर ते समोर जो फ्री स्पेस आहे ना तो आता काही पाणीच त्याच्यामध्ये आहे. आणि तिथं आम्ही एरवी उन्हाळ्यामध्ये गाडी नेऊन लावायचो, कारण का खूप मोठं झाड आहे आणि इकडं ऊन खूप राहतं, त्याच्यामुळे ते छान सावली खाली लावायची. पण आता ते पाणी सगळं वरून आलं, ते सगळं झाड त्या पाण्यातच झालेलं आहे. आपल्या दारात आजूबाजूला घराच्या नुसतं पाणीच पाणी. आणि इथं गेल्या वर्षी ना गाडी आहे ना, तर गाडीच्या पर्यंत गेल्या वर्षी तर पाणी आलं होतं, म्हणजे चाकांना ते सुद्धा पाणी असं वाटायला होतं की गाडी वाहून जाते काय, पण यावर्षी आता गाडीपर्यंत तरी पाणी यायला नाही. तिथं बघ ते मासा पळाला, हे पोल दिसायलाय, या पोल पासून किती मोठा मासा पळाला.
हम्म. मला एकदा ते ह्याच्यात बोर मध्ये बघायचं किती झालंय आता.
आता नको
एक सेकंद चल ना.
पाय कुठे द्यायचं रे?
इकडं.
हा थांब थांब, मला पण बघू दे, काहीतरी असेल, चप्पल नाही कर.
आलंय.
<laughs> तेव्हा एवढं जर पाणी लागलं असतं तर. हा घाण आहे पाणी, नको हात घालू.
काय करावं. हम्म. फोन टाकून बघ तुझा.
छान आहेस लय. हे बघ इकडून कसलं वाहले. हे बघ, त्या दिवशी मम्मीने येत ना जराशी गवत काढलेलं.
हम्म.
उभा कर, उभा कर तू. इकडून जाऊयात, तिथपर्यंत जाऊयात.
कुठून नको बाळ, मग अशी काय ते गेल तर रे.
अरे डांबापर्यंत ये ना. काय नाही, चल ये. डांबापर्यंत झालं.
नको, यस भाण्या, चल यस.
अरे डांबापर्यंतच झालं की. <laughs> काय झालं?
ए पाणी कसं नाही कोण करू अंग, तू एकटं समोर.
मी काय करावं, पाय नाही उचलायला.
ते आपण नदीच्या कडेलाच राहायला वाटतं रे. जानू
तिला धुवायला लागणार आता. इकडे माझ्या हातात दे. तुला नाही तर
देवा, काय ते व्हायचंय पाण्यानं. करतोस. तुमच्या घराच्या आजूबाजूला लयच पाणी व्हायचं मग ना.
तिथं धरू का?
थांबत नाही पण.
आता निघून जाते.
नाही, थांबत नाही. आमच्या पहिले आमच्या तिथं हे नव्हतं तर इतकं पाणी राही आमच्या दारात.
तेवढं कसं काय?
ते खाली होतं खूप.
हा, म्हणजे तुम्ही वरती चढ केलं काय ते?
त्या दोन ट्रक मुरुम टाकला दारामध्ये, अंगणामध्ये. ती वरची पायरी माझ्या डोक्यावर इतकी उंच खाली होत ती.
देवा,
हा, खूप बरं टाकला त्याच्यात. तर मला इतक्या पाण्यातून जावं लागलं होतं, लय भीती वाटायची.
हे आता कसं आजूबाजून पळते तुमच्या पाणी, म्हणजे दारात येत नाही.
आता नाही, आता आतमध्ये नाही, थांबत नाही.
मग अशी इथून साप पळाला होता.
हो, सापाचं काही हे आता त्याचे बीळ बुजतात ना.
सगळे बाहेरच काय की.
त्याच्यामुळे आता ते.
हे जांडू, <laughs> अगं ये कशी करायली यश, तिला किती आनंद व्हायला बघ.
स्लॅब वरती नेऊन सोडा पाहिजे.
बाहेरच कुत्र येईल बरं.
चल परत काय त्या आजारी पडायची.
ऐश
जुनू जुनू जुनू, उड्या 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 उड्या.
जानू,
चला आता बोर चालू करूया.
हे नालीतच नेईल तुलाच.
मासा शोधायली.
मासा आहे, मासे आहे, मासे आहे. अरे देवा, सगळं पाणी.